Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यात सुपर 100 परीक्षेस उत्स्फूर्त प्रतिसाद, जिल्हा परिषदेचा महत्त्वाकांक्षी उपक्रम. जिल्हा परिषदेचा महत्त्वाकांक्षी उपक्रम असलेल्या सुपर 100 अंतर्गत रविवारी RKM विद्यालय कळवण येथे प्रवेश परीक्षा घेण्यात आली. कळवण तालुक्यातील 756 विद्यार्थी प्रविष्ट होते. पैकी 596 विद्यार्थी परीक्षेला बसले असून 160 विद्यार्थी परीक्षेला अनुपस्थित राहिले. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील हुशार विद्यार्थ्यांना JEE व नीट सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करण्यात यावी. सुपर 100 उपक्रमाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना विशेष प्रशिक्षण दिले जाणार असून चाचणी परीक्षा, व्यक्तिमत्व विकास व करिअर मार्गदर्शन यांचा समावेश असणार आहे. अल्पावधीतच या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात यश मिळत असून उपक्रमात सहभागीसाठी विद्यार्थ्यांचा ओढा वाढलाय. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या विद्यार्थ्यांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्गाकडून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे यांच्या सूचनेनुसार परीक्षा घेण्यात आली. परीक्षेचे नियोजन गटविकास अधिकारी रमेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गटशिक्षणाधिकारी परशुराम महाले, परीक्षा केंद्र समन्वयक संजय चव्हाण, विस्तार अधिकारी शीतल कोठावदे, केंद्रप्रमुख सुभाष राऊत, शिवाजी वाघ, कांतीलाल बागुल, जयकुमार जयराम कुवर, अनिता बागुल, लक्ष्मण आहेर, मुख्याध्यापक GD Rondad यासह शिक्षकांचे सहकार्य लाभले. त्यांना दिला ऐनवेळी प्रवेश. परीक्षा देण्यासाठी इच्छुक 16 पात्र विद्यार्थ्यांची कागदपत्रे तपासल्यानंतर ऐनवेळी प्रवेश परीक्षेची संधी उपलब्ध करून देण्यात आली. परीक्षेची आकडेवारी दृष्टिक्षेपात परीक्षेसाठी नोंदणी केलेले विद्यार्थी 740, ऐनवेळी परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थी 16, परीक्षेला उपस्थित विद्यार्थी 596, परीक्षेला गैरहजर विद्यार्थी 160. नाशिक जिल्हा परिषदेचा सुपर 100 या अभिनव उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार मार्गदर्शनाची संधी उपलब्ध होणार असून त्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यास मदत होईल. रमेश वाघ, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कळवण यांनी आत्मविश्वास व्यक्त केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भरत पाटील सर, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.